नमस्कार मंडळी, मी नितेश गवस, Girdhara Dairy Farm आम्ही एक दोन तीन वर्षापूर्वी चालू केलं होता. गिरधारा डेअरी फार्ममध्ये आमच्याकडे शंभर टक्के प्युअर देशी गीर गायी आहेत. एक आता वीस ते पंचवीस गायी आहेत आमच्याकडे टोटल. तर या गाईच्या गोट्याबरोबरच आम्ही जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन, ब शेती, बाराही महिने आम्ही काही ना काही असं उत्पन्न करत असतो. तर आज मी तुम्हाला भात शेतीबद्दल सांगणार आहे की आम्ही जी भात शेती केली यावर्षी, तर भात शेतीमध्ये दोन प्रकार आहेत, पारंपरिक शेत भात शेती आणि श्री पद्धत, एस आर आय पद्धत. ओके, तर एस आर आय पद्धतमधला फायदा काय आणि पारंपरिक शेतीमधले तोटे काय याचा मी तुम्हाला एक थोडक्यात सांगणार आहे. एक जूनमध्ये, जूनच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही भात पेरणी केली होती आणि मी ते वाफा पद्धतीने केली होती, श्री पद्धतीने लागवड. वाफा पद्धतीने म्हणजे एक असा वाफा उंचवटा करून त्याच्यावरती कागद टाकून त्याच्यावरती साठ टक्के माती आणि चाळीस टक्के शेण असं मिक्स करून वाफा पद्धत वरती अशी उंचावर जरा केली जाते आणि त्याच्यावर आपले रत्नागिरी नऊ हे मला महाराष्ट्र शासनाकडून बी मिळाले होते. तर ते मी कोंब काढून दोन दिवस पाण्यात भिजवून नंतर ते कोंब काढून त्याला त्याची पेरणी केली होती वाफ्या पद्धतीवरती. तर त्याचा मला एक फायदा असा झाला की ह्याच्यामुळे माझे मनुष्यबळ खूप कमी लागलं. म्हणजे कमीत कमी तुम्ही दहा किलो धान्य पेरलं एवढ्या एका वाफेमध्ये, तर ते काढण्यासाठी पा नॉर्मल पद्धतीमध्ये म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये काढण्यासाठी तीन ते चार दिवस माझे वेस्ट जात होते. तर ते न जाता एका दिवसात आमचे ते वाफा पद्धतीमुळे फक्त कागद उचलला की पटापट लागवड सुरू करायला एका दिवसात ते तेवढे म्हणजे दोन दिवस ते वाचले, मनुष्यबळ वाचलं ह्याच्यामुळे.
उचलला.
तर त्याच्यामुळे तो एक फायदा मला चांगलाच झाला. दुसरं, आम्ही लागवड करताना श्री पद्धतीने म्हणजे दोरी धरून पंचवीस बाय पंचवीस सेंटी सेंटीमीटर अंतर ठेवून दोन झाड याच्यामधलं दोन पिकांमधलं, तर हे बघा तुम्ही बघू शकता इथं ही जी लागवड केली बघा, हे असं पंचवीस मीटर आहे सेंटीमीटर आहे आणि असं पंचवीस सेंटीमीटर आहे. तर ह्याचा फायदा काय होतो तर तो तुम्हाला सांगतो मी. आता ह्याच्यामध्ये जागा बघा किती आहे आणि स्ट्रेट आहे. आता ह्या दोन वापरामध्ये जागा कसं, आता बघा ह्याला आता मी कोकणामध्ये कसं आहे, ह्याला रत्नागिरी नऊ हे एक कांडी पण म्हटलं जातं ह्या भाताला. तर एक कांडी आम्ही कोकणात सहजा रावत लावत नाही, कारण की कोकणामध्ये चारशे ते चार हजार ते पाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण ह्या साईडला जास्त असल्यामुळे आणि भाताची कांडी एखादी कुजून खराब होऊ नये म्हणून आम्ही दोन दोन गाड्या वापरलेल्या आहेत. नॉर्मली एक जरी लावली तरी चालते. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, आता बघा, ह्याच्यामध्ये दोन दोन काड्या लावलेल्या आहेत. आता पारंपरिक पद्धतीमध्ये असंच लावलं जातं, पण ते जवळ असतं भरपूर आणि त्याला कुठेही वाकडं तिकडं कसंही लावलं जातं. ठीक आहे. तर आता पारंपरिक पद्धतीमध्ये ह्याचा ह्याला फुटवे जास्त येत नाही, एक चार ते पाच फुटवे येतात पारंपरिक पद्धतीमध्ये. पण श्री पद्धतीने एक फायदा होतो की फुटव्यांचं प्रमाण हे पंधरा ते वीस, कारण मी मागच्या वर्षी पण मी ह्याचे फुटवे तोटून मोजून बघितले होते, ते पंधरा ते सोळा पंधरा ते वीस फुटवे एका रोपाला आले होते. ओके. आणि दुसरा फायदा असा होतो, पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला रोगराई भरपूर असते. भाताच म्हणजे भात जेव्हा आपण नंतर ते भाताचं पीक येतं त्यावेळेस त्या भातामध्ये पोलं असणं, म्हणजे खाली असतो आतमध्ये दाणाच नसतो, दाण्याची साईज छोटे असते, त्याच्यामुळे वजनालाही भरत नाही. ठीक आहे. तर श्री पद्धतीमध्ये ते नसून याच्यात रोगराई खूप कमी असते, फुटवे जास्त असल्यामुळे उत्पन्न जास्त येतं. याच्या एका पारंपरिक पद्धतीच्या लोंबीमध्ये, एका लोंबीत भाताचं जे लोंबी आहे ना त्याच्यात तुम्हाला पन्नास ते शंभरच दाणे असतात आणि तुम्हाला श्री पद्धतीमध्ये दीडशे ते दोनशे दाणे एका लोंबीत असतात. तर ह्याच्यामुळे तुमचं उत्पन्न डबल होतं. मेहनत तेवढीच आहे, जागा तेवढीच आहे, पण तुमचं उत्पन्न त्याच्यात डबल झालं, ते एक फायदा होतो. प्लस आमचा गाईचा गोठा असल्यामुळे आम्हाला सुक्या भात गवताची खूप गरज असते दरवर्षी. त्यामुळे ह्याच्यात मला आम्ही एवढेच म्हणजे हे बघा, हे दिसतंय तुम्हाला भात, आम्ही दरवर्षी आमचं हे सगळं भात आम्ही लावतो आणि गवत जे आम्हाला लागतं आम्हाला विकत घ्यावं लागत होतं बाहेरनं, म्हणजे आमचं एवढं गवत असून आम्हाला गायींसाठी बाहेरनं विकत घ्यावं लागलं. पण मी श्री पद्धत जेव्हा चालू केली त्यावेळेस माझं गवताचं प्रमाण हे भरपूर वाढलं. म्हणजे मला एक तर गवत भेटायला लागलं आणि ते गवत मला पुरेपूर माझ्या गायींना पुरतंय. त्यामुळे दुसरा फायदा हा झाला की मला गवत जास्त भेटतंय, उत्पन्न पण जास्त भेटतंय, ठीक आहे, तांदूळ पण जास्त भेटतायत मला. तर हे मला दोन फायदे झाले. पुन्हा माझे काही कीड नसल्यामुळे त्याला मला मेहनत कमी होतीये, तणावनाशक काही फवारणी करावी लागत नाहीये. तर ह्या गोष्टीचा मला खूप सारा फायदा होतोय. सध्या लोकांची समजूत अशी झाली की भात शेती परवडत नाही, त्याच्यामुळे खूप जणांनी भात शेती सोडून दिली की त्याच्यामध्ये काही प्रॉफिट होत नाही आहे आपल्याला आणि मनुष्यबळही भेटत नाही आहे. तर तसे नसून आपण जर भात शेतीला यांत्रिकीकरणाची जोड दिली तर नक्कीच भात शेती ही फायदेशीर आहे. मला दोडामार्ग तालुक्यातील कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक आपले अजित कुमार कोळी आणि कृषी सहाय्यक साईराम शिंदे यांची खूप मदत होते याच्यामध्ये. मग त्या यांत्रिकीकरणाचे काही स्कीमी असो की भात शेतीबद्दल लागवड, नवीन काही बी बियाणं याच्याबद्दल मला ह्या आपल्या कृषी विभागाचे कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक या दोघांची मला खूप मदत होते. ते प्रत्यक्ष येऊन मला इथे काही प्रात्यक्षिके पण दाखवतात, त्यांची एक व्हिजिट असते आणि मी त्यांना कधीही कॉल केला तर मला त्यांच्याकडनं पटकन उत्तर असतं आणि रिस्पॉन्स चांगला भेटतो. तर तसंच तुम्ही तुमच्या विभागाचे जे कोणी असतील कृषी विभागात तर त्यांची मदत घेऊन ह्याबद्दल तुमच्या काही चुका होत असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही माहिती करून घ्या. कृषी विभागाच्या ज्या स्कीम आहेत, म्हणजे आता आपल्याला भात लावणीचा जर आपण विचार करूया, जे आपल्याला परवडत नाही असं आपण म्हणतोय, तर भात लावणीपासून ते भात काढणीपर्यंत जी काही शेतीची अवजारे भेट असतात ही आपल्याला शासनामार्फत पन्नास ते साठ टक्के सबसिडीवरती भेटतात. तर पहिलं तर आपल्याला बघा पॉवर विडर झाला, हा सुद्धा आपल्याला सरकारमार्फत भेटतो आहे. कटर झाला, स्प्रे पंप झाला, मोटर झाली, खुरपणी यंत्र झालं, जे तुम्हाला तणनाशक काढण्यासाठी खुरपणी यंत्र आहे, ते सगळ्या गोष्टी आपल्याला भेटतात. आणि ह्याची जोड तर तुम्ही भात शेतीबरोबर ह्या यांत्रिकरणाचा वापर जर केला तर तुम्हाला मनुष्यबळ कमी लागेल आणि तुमच्या उत्पन्नात नक्कीच भर पडेल. आणि आपण कोणालाही डिपेंड न राहता आपण स्वतः स्वावलंबी होऊन shetakari ही जी काय मेहनत करतो, काही निसर्गाच्या आपत्ती, निसर्गाचे काही दुष्परिणाम पण होत असतात की प्रचंड पाऊस वगैरे ह्या सर्व गोष्टी, ते काय आपल्या हातात आपण काही करू शकत नाही ह्या गोष्टीवरती. पण ह्याच्यासाठी सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना चालू केली आहे. शेतकऱ्याचा फक्त एक रुपया हिस्सा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एक सिक्युरिटी झाली की बाबा तुमचं नुकसान जरी झालं तर तुमचा विमा आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला काही पैसेही घालायचे नाही आहेत. तुम्हाला फ्रीमध्ये विमा काढला जातोय. उद्या जर तुमचं नुकसान झालं तर त्याचा तुम्हाला फायदाही भेटणार आहे. कसं त्याचा मला बाकीचा खर्च सर्व निघाला, ट्रॅक्टरचं पेट्रोल झालं, मनुष्यबळ झालं आणि मला धान्यही भेटलं. असं नाही की सगळंच नुकसान झालं होतं, थोडंफार नुकसान झालं होतं, पण त्याच्यातनं माझा हा एक फायदा झाला. तसंच तुम्ही सुद्धा पीक विमा काढू शकता. म्हणजे सरकारी ज्या योजना आहेत त्याचा पुरेपूर अवलंबून करून तुम्ही भात पीक हे चांगले फायदेशीर उत्पन्न कमवू शकता.